टाकून अ, चौथ्यांदा विजयी व्हायचंय, या विधानाकडे कसं बघताय तुम्ही?
आता नाही, जोरदार आम्ही बघतोय ना पुढे सगळ्यांनी.
अ, बाबा मैदानामध्ये आहे तुमचे, अ, ठाण्यामधून हे अ, फार रंगतदार लढती पाहायला मिळतात. शिवसेना मागच्या वेळापेक्षा जास्त जागा जिंकेल असं वाटतंय का आपल्याला?
हो, नक्कीच वाटते ना, कारण की आता जेवढ्या आम्ही योजना इथे आता राबल्या आहेत आपण पण, तेवढ्या सगळ्या महिलांचं असो, महिला ते पण जोरदार त्याचा प्रतिसाद मिळाला आहे. आणि तुम्ही बघाल जिकडे जिथे पण आता आम्ही एवढे प्रचार पाहिले तिथे सगळ्या महिला परत त्याचबरोबर त्या घरातले जेवढी फॅमिली मेंबर्स आहेत ते सगळी खुश आहे, कारण की डेव्हलपमेंट पण दिसून आहे. अडीच वर्षामध्ये डेव्हलपमेंट पण तेवढेच झालेलं आहे.
लाडकी बहीण योजनेचा किती फायदा या सरकारला होऊ शकतो पुन्हा येण्यासाठी?
खूप जोरदार प्रतिसाद मिळू शकतो, कारण की अशी योजना कधी राबवली नव्हती. ही पहिल्यांदा अशी झाली की शिंदे साहेबांनी आणि आपल्या महायुती सरकारने फुल सपोर्टमध्ये ही योजना आणली आणि महिला खूप खुश आहेत.
मुंबईचे पालकमंत्री होते दीपक भाई आणि त्यानंतर मुंबईत सुद्धा मोठं काम केलंय, कोकणात सुद्धा काम केलंय. कसा फायदा होऊ शकतो अगदी शिंदेच्या शिवसेनेला किंवा महायुतीला?
जोरदार फायदा होणार. <laughs>
शिंदे साहेब आणि दीपकभाईंचं नातं वेगळं आहे. अं, जेव्हा अं, हे सरकार येण्यासाठी दीपकभाईंचा मोठा मोलाचा वाटा होता असंही काल त्यांनी भाषणात म्हटले.
बरोबर.
काय वाटतं, भाई किती मताधिक्याने या ठिकाणी विजयी होऊ शकतील?
आता आधी डिक्लेअर नाही करणार, पण आम्हाला माहिती आहे खूप जोरदार मताधिक्याने आम्ही महायुतीला सरकारला मतं पडणार आहेत, कारण की ह्या सरकारने खूप यो खूप काही केलेलं आहे. महिलांसाठी असो किंवा हॉस्पिटल असो, खूप योजना आणलेल्या आहेत. मुलींसाठी पण खूप काही केलेलं आहे. म्हणून यंदाला हे सरकार आपलं जोरदार येणार, कारण की लोक पण चेंज बघतायत, त्यांना पाहिजे पुढे डेव्हलपमेंट पाहिजे आणि सेक्युरिटी पण पाहिजे त्याचबरोबर. तर हे अडीच वर्षांमध्ये एवढं झालेलं आहे, आता पुढच्या अजून पाच वर्षात हीच महिला आम्हाला पुढे आणून देणार आहे.
ओके.
तुम्ही.
अरे.